नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला आपलं जीवन निरोगी जगण्यासाठी आजीबाईच्या बटव्यातले एकोणपन्नास टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, अचानक ताप जास्त आल्यास भोपळ्याचे तुकडे करून रुग्णाच्या कपाळावर लावावे, त्यामुळे ताप लवकर कमी होईल. नंबर दोन, एक ग्लास पाण्यात आठ ते दहा कडुलिंबाची पाने उकळा आणि थंड झाल्यावर गाळून घ्या. बादलीभर पाण्यात मिसळून आंघोळ करा. त्वचेचा संसर्ग आणि सूज पूर्णपणे निघून जाईल. नंबर तीन, जेवणासोबत दूध कधीच पिऊ नये, कारण दूध हा स्वतःच संपूर्ण आहार आहे. असे केल्यास अन्न आणि दूध नीट पचणार नाही. त्यामुळे दूध आणि अन्न यामध्ये किमान दोन तासाचे अंतर असणे आवश्यक आहे. नंबर चार, पोटात गॅस झाल्यास शुद्ध हिंग बारीक करून रुई नांबीवर ठेवा, यामुळे गॅस निघून जाईल आणि वेदना दूर होतील. नंबर पाच, एक चमचा ओवा एक चतुर्थांश लिंबाच्या रसात मिसळून खाल्ल्याने गॅस शांत होऊन मदत होते. नंबर सहा, पाण्याचा खाण्याचा पानाची पेस्ट बनवून कपाळावर लावा आणि वाळल्यावर धुवा, यामुळे डोकेदुखीपासून आराम मिळेल. नंबर सात, कलोंजी आपले केस काळे करण्यास मदत करते आणि कोणत्याही संसर्गापासून बचाव करते. नंबर आठ, रोज झोपण्यापूर्वी ऑलिव्हच्या दोन थेंब बी दोन बिया एक ग्लास दुधासोबत खाल्ल्याने मूळव्याध दूर होतो. नंबर नऊ, बीट रूटची पाने उकळून त्या पाण्याने डोके धुतल्यास डोक्यातील कोरडेपणा दूर होतो. नंबर दहा, तुपात भाजलेले अद्रक खाल्ल्याने कफ नाहीसा होतो आणि उष्णतेपासून बचाव होतो. नंबर अकरा, अंधुक दिसत असल्यास संत्र्याच्या रसात काळी मिरी आणि सेंधव मीठ मिसळून सकाळी आणि संध्याकाळी प्यावे. तीन महिने याचा उपयोग केल्यास फायदा होतो. नंबर बारा, एक कप गाजराच्या रसात एक चतुर्थांश कप पालक किंवा माठाचा रस मिसळून सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी सेवन केल्यास दृष्टी सुधारते. नंबर तेरा, सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी मीठ टाकून सफरचंद खाल्ल्यास डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर चौदा, उष्णतेपासून डोकेदुखी होत असल्यास भोपळ्याचा गर काढून कपाळावर लावल्याने ही डोकेदुखी बरी होते. नंबर पंधरा, सर्दीमुळे डोकेदुखी होत असेल तर अख्खे धने आणि खडीसाखरेचा काढा पिऊन प्यायचा म्हणजे आराम मिळतो. नंबर सोळा, दातामध्ये गरम किंवा थंडी जाणवत असेल, कोमट पाण्यामध्ये सुमारे दोन चमचे मीठ मिसळा आणि नंतर सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी या द्रावणाने गुळण्या करा. यामुळे दातामध्ये थंडी किंवा गरमची भावना थांबेल. नंबर सतरा. लिंबाच्या रसात चिमूटभर काळे मीठ, थोडी किसलेली काळी मिरी आणि थोडे किसलेले जिरे एकत्र रस करून थेंब थेंब वापरा. पोटदुखी दूर होईल. नंबर अठरा. जेव्हाही तुम्हाला जास्त घाम येतो त्यावेळेस गरम पाणी प्यावे. तुमच्या फुफ्फुसांना आयुष्यभर इजा होणार नाही, कधीच नाही होणार. नंबर एकोणीस. ताजी कडुलिंबाची पाने रात्री पाण्यात भिजून सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने रक्त शुद्ध होते. नंबर वीस. शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर खजूर दुधात उकळून प्यायल्याने अशक्तपणा दूर होतो. नंबर एकवीस. कमी पाणी पिल्याने मेंदूच्या नसामध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे मेंदूवर जास्त दबाव येतो, बेशुद्धी आणि स्ट्रोक देखील होऊ शकते. उन्हाळ्यात शरीराला घाम येतो, त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता होते. म्हणून दिवसातून किमान तीन ते चार लिटर पाणी प्यावे. आपले सत्तर टक्के आजार दूर राहतात. नंबर बावीस. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. जॉईंट्सच्या समस्या आणि ऑस्टिओपोरोसिसमध्ये दररोज बाजरीची भाकरी खाणे खूप फायदेशीर ठरते. नंबर तेवीस. एक गिलास पाण्यात एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर आणि एक चमचा मध मिसळून रोज सकाळी आणि संध्याकाळी प्यायल्याने यकृताची कमजोरी दूर होते. नंबर चोवीस. रोज रात्री झोपण्यापूर्वी बदामाच्या तेलाचे काही थेंब घ्या आणि त्याने तुमच्या चेहऱ्याला हलक्या हाताने मसाज करा. तेल त्वचेला त्वचेत शोषले जाईपर्यंत मसाज करा. नंतर तुमच्या चेहऱ्याला पाण्याने धुवा. त्यात असलेले पोषक तत्व त्वचेच्या काळवटपणा लवकर दूर करून चेहऱ्यावर नैसर्गिक चमक आणण्यास मदत करतात. नंबर पंचवीस. जेवणानंतर दोन चमचे इसबगोल दुधासोबत घेतल्याने पोटात गॅस होत नाही. नंबर सव्वीस. थोडासा कमी पिकलेला पेरू मधोमध कापून त्यावर मीठ लावून आगीवर भाजून खाल्ल्याने जुना खोकला बरा होतो. नंबर सत्तावीस. बडीशोपच्या रस दह्यात मिसळून केसांना लावल्याने केस नेहमी कधीच पांढरे होत नाहीत. नंबर अठ्ठावीस. सलगम भूक वाढवते आणि कोरड्या खोकल्यामध्ये खूप फायदेशीर ठरते. नंबर एकोणतीस. पचनसंस्था सुरळीत ठेवण्यासाठी जेवल्यानंतर ताज्या अद्रकाचा एक छोटा तुकडा चावून खावा, पचनक्रिया बरोबर राहते. नंबर तीस. रात्री कमी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो, त्यामुळे रात्री कधीही पोटभर जेवू नये. नेहमी एक ते दोन चपाती खाल एवढे उपाशी राहावे.
नंबर एकतीस, नऊ ते दहा बदाम रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी ते पूर्ण खावे आणि त्यावर गाईचे दूध प्यावे. यामुळे दृष्टी सुधारते. नंबर बत्तीस, त्रिफळा चूर्ण पाण्यात भिजवून सकाळी गाळून त्या पाण्याने डोळे धुतल्यास दृष्टी सुधारते. नंबर तेहतीस, जर तुम्हाला वारंवार उचकी येत असेल तर एक छोटी वेलची तोंडात ठेवा आणि ती चघळून काही वेळाने चावा. असे केल्याने वारंवार येणारी उचकी थांबेल. नंबर चौतीस, लसणाच्या तीन ते चार पाकळ्या एक ते दोन ग्राम मिठात बारीक करून खाल्ल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर पस्तीस, दालचिनी कपाळावर लावल्याने सुद्धा डोकेदुखीमध्ये आराम मिळतो. नंबर छत्तीस, कंबरदुखीवर प्रभावी उपाय म्हणजे शंभर ग्राम मोहरीच्या तेलात वीस ग्राम कापूर मिसळा. कापूर चांगला वितळला की कमरेला हलक्या हाताने मसाज करा. कंबरदुखीमध्ये खूप फायदा होईल. नंबर सदोतीस, मधुमेह असल्यास असलेल्या लोकांसाठी कोथिंबीर वरदान आहे. याच्या सेवनाने शरीरातील इन्सुलिन वाढते आणि रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रणात राहते. तसेच त्याची चटणी खाल्ल्याने झोप चांगली येते. नंबर अडोतीस, तुमचा हात आणि पायाची त्वचा काळी पडली असेल तर झोपण्यापूर्वी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावावा. नंबर एकोणचाळीस, रोज रात्री हिरव्यागार गवतावर चालल्याने रात्री शांत झोप लागते आणि सकाळी उठल्यावर शरीर ताजेतवाने वाटते. नंबर चाळीस, रोज सकाळी आणि रात्री हिरव्यागार गवतावर चालल्याने दृष्टीसुद्धा तेज होते. नंबर एक्केचाळीस, कधीच उभा राहून पाणी पिऊ नये. उभे राहून पाणी पिणे शरीरासाठी हानिकारक असते. नंबर बेचाळीस, काजू खाल्ल्याने मेंदू मजबूत होतो आणि दृष्टी तीक्ष्ण होते. नंबर त्रेचाळीस, पोटावर झोपलेल्याने व्यक्ती लवकर म्हातारी होऊ लागते. नंबर चौवेचाळीस, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नारळाचे पाणी अवश्य प्यावे. त्यामुळे शरीरा शरीर नेहमी निरोगी राहते आणि शरीरात अशक्तपणा कमी होतो. नंबर पंचेचाळीस, अद्रक आणि लसूण समप्रमाणात बारीक करून एक छोटा चमचा पाण्यासोबत घेतल्याने पोटात आराम मिळतो. नंबर शेहेचाळीस, आंबा जेवणासोबत किंवा जेवणानंतर खाऊ नये किंवा रात्री झोपण्यापूर्वी आंबा खाणे टाळावे. यामुळे शरीरातील प्रमाण वाढते. नंबर सत्तेचाळीस सत्तेचाळीस कलोंजी, मेथी आणि आवळा यांच्या पाण्याने केस धुवावे. यामुळे तुमचे केस काळे, मऊ आणि घट्ट होतील. नंबर अठ्ठेचाळीस, दररोज आंघोळीच्या पाण्यात लिंबाचे काही थेंब टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करा. यामुळे शरीरात थंडावा निर्माण होतो. नंबर एकोणपन्नास, रात्री वारंवार लघवी येऊ येत असेल तर साखरेची समस्या होऊ शकते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.